ए पोरा, अरे पळ ना, धर.
अरे अरे जीव नको देऊ पूर्वा, अगं जीव नको देऊ, अगं थांब ना, अगं चुकलं माझं, चुकलं चुकलं, अगं थांब अगं.
ए, धर, धर, धर. काय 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 झालं? काय पळत होती तू?
तू काय येडी आहे घरी काही?
काय
काय जीव द्यायला चालली होती?
हा
हा, काय झालं?
एवढी काय गरज पडली पण?
हा?
हा
कोण?
हं?
जीव द्यायला कुठं चालली होती?
तुम्ही नका बोलू माझ्यासोबत.
जीव द्यायला जात असते का मग?
अरे गप्प ना बाबा, काय करता काय काय करता काही वाढवा करीन तर आम्हाला का बिगर भाड्याच्या खोलीत नेऊन बसितो का काय?
ए, अरे बापरे, हा
याच्यासाठी लग्न केलं का माझ्यासोबत? जीव द्यायला चालली?
मग तुम्हाला कळत नाही, तुम्ही माझ्यासोबत त्यासाठी लग्न केलं का की मी तुमच्या घरात त्रास सहन करू?
तुला काय त्रास आहे?
तुम्हाला काय दिसतो? तुम्ही घरात चष्मा घालून बसलेले.
लागलं का पाय गे?
चांगलंच लागलंय ना मग.
हा दवाखान्यात नेलं तिला.
नका खोटेपणा करू, समजलं ना? मला सगळं माहितीये आणि मला ना तुमच्यापाशी थांबायचं पण नाहीये. मला ना जीव द्यायला जायचं, तुम्ही नका येऊ माझ्या माग.
ए
अरे जीव द्यायला कुठं जाती?
ए, तो बापाच्या घरी जाय, तो
अरे मारू
हा
बापाच्या घरी,
नको त्या पोरीला, काय करू रे याला?
लाज वाटते का तिला? लाज वाटते का? जीव द्यायला चालली थोबड तोंडे.
तो बापाच्या घरी जाय बाई, तिकडे जीव दे. इकडे नको आमच्या गरीबाच्या घरी.
आव तुम्ही तरी गप बसा ना बाई.
तुम्हाला काय माहिती हो तुमच्या घरचे माझ्यासोबत कसे वागतात? तुम्ही जाता इथं कामाला, तुम्हाला माहिती हे तुमच्या आई बापाचे भोळे चरणी आलेत ना, हे सगळे कारणीभूत आहे ह्या कारणाला.
त्यांनी काय केलं?
काय केलं तुम्हाला माहित नाही ते काय करतात?
काय?
अहो 4 वर्ष झालं मला मूल बाळ नाही होत, त्यात माझी चुकी आहे का? होईल ना, मी मरून तर नाही ना चालले, म्हातारी झाली आहे का मी?
अग पण प्रत्येक आई बापाला वाटत असत आपल्याला नातू व्हावं, त्याला मांडीवर खेळवावं.
ए बाई, ती बरोबर तू जाव, एकच वर्ष झालं लग्नाला, तिला जावळे रावळे दोन पोरं झाले, तुम्ही करत्या काय?
हा
अहो पण कुणाचा पाळणा लवकर असतो, कुणाचा पाळणा लांब असतो, कळत कसं नाहीये तुम्हाला काय?
हे सारखे मोबाईल पाहत्या,
हे नाही एकमेकांना टाइम द्यायचं तर सारखे मोबाईल मध्ये यांचे डोके.
मोबाईल पाहत्या. हा हा रील्स काढी त्या.
अहो होईल ना, होईल.
हा
अहो या अशा तुमच्या समोर भोळेपणा करतात हो, मला लय वैताग दिलाय हो, मी काय करू, मला नको नको झालंय.
ए बाई, तुला राहता येत असेल तर राही ना, हिला ना तू सोन्याची असेल तर मला नको हिला नेऊन घाल.
अहो म्हणूनच मी जीव देत होते हो.
हा
काला देती जीव आम्हाला का बिन भाड्याच्या खोलीत लावी का काय?
अहो मला आई नाही बाप नाही, फक्त एकुलता एक भाऊ आहे हो मला.
ते त्याच्या तिकडे जाऊन राय बाई. हा नसल पोर स्वार होत तिकडे जाऊन राय.
हेच हेच बोलणं बघितलं?
हे मम्मी शांत बस तू, ती कुठे जाणार नाहीये. ते आम्ही काय म्हातारे झालो का? होईल हळूहळू पोरग.
अहो तुम्हाला मी काय सांगू हो? मला इतकं टॉर्चर करतात ते की मला नको नको झालंय. मला रोज म्हणतात की मी माझ्या लेकाला ना दुसरी सून करून आणन.
हा करीलच मी, माझ्या लेखात काय कमी?
मला नाही करायचं लग्न दुसरं,
अरे मग का असाच राहतो का काय वांजुटा?
तुम्ही करा.
बराबरचे भावकीचे लोक नाव ठेवू राहिले मला, तुम्हाला काय लागत?
होईन ताव होईन, मग देवाच्या हातात असतं ते.
मी सांगा माझ्याकडे काय पर्याय आहे? मी ना माझ्या आई बापाकडे जाऊ शकत का? तर देवाने त्यांना आधीच वर घेतलंय, एकुलता एक भाऊ आहे.
म्हणून तू वर चालली होती का त्यांना भेटायला? म्हणून वर चालली होती भेटायला?
मग काय करू, माझ्या नशिबात जर तेच असेल तर मी काय करणार आहे सांगा ना तुम्ही.
अरे पण
ए बाई, तुला जायचं तर जाय, पण तो भावाच्या इड गेल्यावर कुशाल येर बारो बरो, पण इड नको बरू.
हा म्हणजे तू देशील जीव आहे ना आम्हाला लावशील तिकडे खडी फोडायला. हा हा
पिठलं भाकर खायला.
बरोबर आहे, मला माहिती, मी जरी जीव जरी दिला ना तरी तुमच्या आई बापाला काही घंटा फरक पडणार नाही त्याचा.
नाही बाई, आपल्याला नाही फरक पडणार.
काय घंटा कुठून आणला घंटा?
तीच एनर्जी मग.
अहो तुम्ही शांत बसा राव.
हे बघा, मी तुमच्या पुढे हात जोडते हो, मला नाही राहायचं तुमच्यापाशी.
अगं तुला नाही राहायचं तर मी त्याला तुला सोडून द्यायला पाठविते बाई, का तिच्या माहेरी तिला सोडून ये, पण तू एरी बारवा काय भरू नको बाई.
मी
नाही नाही, तुम्ही ना टेन्शनच नका घेऊ, मी ना जाते इथून निघूनच.
अगं पुढं चालली, खाली बस.
कुठं चालली? कुठं चालली तू?
खाली मारू
कुठं चालली? हा
मला जाऊ द्या हो.
नको, मारू नको.
मी लय वैतागली.
येव जीव द्यायचा तेव्हा द्यायचा, हिला मारूनच टाकतो मग मी.
काय आता नको रे, नको ना,
आ धरा, घ्या, मला मारून टाका, धरा.
तू याच्याकरता याच्याकरता तिला वाचवीत होता का?
मारू नको. याला याला याच्या आता हा याच्या करता ना
अहो
याच्याकरता वाचवीत होता, याच्याकरता वाचवीत होता.
हा? नालाय का?
माणूस म्हणतो जाऊ दे मरू दे बा.
हा? तुझा जल बघायला तो म्हणजे आम्ही येऊ का?
याच्याकरता पळत होता काय तिच्या माग?
हा
हा
ही तुला लय स्वरूपवान भेटली, परत भेटायची नाही का एखादी काळी निळी?
हे बघ, तुला शेवटचं सांगतो, तुला राहायचं का नाही इथं?
का रे नालायका?
नाही राहायचंय मला. तुमचा फोन द्या बरं.
काय आला काय फोन फोडायचा का?
द्या तर, मला तुमचा फोन पाहिजे, द्या.
राग राग फोन नाही काय नाही, भेटणार नाही.
आणि मग का हो?
ए
जीव देऊ द्यायला जाऊन नाही चालली होती, मग ते मंगळसूत्र आणि ते तर घरात काढून ठेवायचे ना.
मला वाटलं व्हिडिओच बनी ती जीव देत नाही.
जाऊ दे जाऊ दे, 4 वर्ष राहिली, जाऊ दे.
हॅलो, अरे दादा कुठे आहे तू?
हॅलो, काय म्हणती? घरीच आहे.
अरे तू येणार आहे इकडं,
रडू का बरं राहील तायडे तू?
तू ये बरं पहिले इकडं, नाही तर मी माझ्या जीवाचं काय पण करन.
तायडे काय झालं असं एवढं रडू राहील तू?
तू आमच्या मळ्यात ये पहिलं.
लगेच आलो पाय आता, गाडीला किक मारतो आणि येतो लगेच.
हा
आलोच.
मोबाईल दे इकडं, चला फोन.
हा केला.
आणि एक काम कर, चल घरी चल आता, घरी चल, बघू मग काय असन ते.
ये ये घरी का आला?
चल
चला घरी घ्या, मग
मला नाही यायचं घरी,
घरी चल बर का,
घरी घ्या, घरी घ्या, याला घरी घ्या.
मला यायचं नाहीये घरी.
घरी चल,
ए ए आवताशी जरा
हे म्हणजे मी तिला हात लाव का?
चल घरी. रडू नको, रडू नको.
कोणी गेलं नाही बाई, नको एवढत बसू.
तायडे
हा
तू आला?
काय झालं बाई? काय झालं?
तिकडं सर
कोण काय बोललो तुला?
ये इकडे ये, अशी जरा मोकळ्या मैदानात सांग, गज मोकळ्यात पळत होती.
मोकळ्यात घे, मोकळ्यात घे. कौतुक आहे भाऊ आला तिचा.
बोला आता.
काय झालं?
तिला विचार आता,
मला ना जगायची इच्छा नाही रे.
पागल झाली तू?
तिकडे जाऊन मर बाई, मारायचं असलं तर.
काय काय बोलायचं तुम्ही असं?
आमच्या दारात नको जीव देऊ. अरे ते डायरेक्ट पळायची बा, काय करायचं? रात्री रात्री लांब तिच्या जागा राहायचं का?
अहो
तू मला एक शब्द सांग पहिला, सर गोष्टीची एक गोष्ट, सरगोड्या पाणी खोल, हिला पोहता येतं का नाही येत?
नाही येत पाहता, नाही येत.
हा मग काला जाते तिकडं आई घालायला एरी मध्ये बुचकाळायला?
या बा, तुम्ही ना तोंड सांभाळून बोला.
म्हणजे
दाजी दाजी या बा, मी तुमचा एक आधार करतो म्हणून तुम्ही काही बोलू नका. माझी बहीण चुकली कुठं, काय झालं मला ते सांगा पहिले.
तिला विचार, तिला तोड नाही का तुला बोलायला?
नंतर नंतर
4 वर्ष लग्नाला झाले, अजून पोर स्वार नाही का घरात? पाळणा हाली ना करत्या काय? ये दोघ जण नुसते मोबाईल पाहत्या का काय एकमेकांचा?
ये 200 पोते बाका झाली, ही का चाटायची का आम्हाला? हा
अरे दादा,
या बा ऐका एक मिनिट, ते परमेश्वराच्या हातात आहे ते, काय आपल्या हातात नाही बरं का. पोर सोर होत नाही, होईल, वेळ लागतो. आमच्या इथे एक जोडपं आहे, त्याला 20 वर्षानंतर झालं.
भाऊ, अरे हे मनावरच धरीना आणि काहीच वाईना. 4 वर्ष झाले हा, आमचा एक जीव जातो आणि एक जीव राहतो. हे हार्टचं पेशंट आहे आणि मला बीपीचा त्रास आहे. मी आता काय ऐकून घेऊ शकत नाही भाऊ.
जाऊ.
मला पोराला करायची दुसरी बायको.
मग हे बा, मी काय म्हणतो, दुसरी बायको करायची म्हणून तुम्ही माझ्या बहिणीला संपवायला निघले का?
नाही नाही, संपवायला का आला?
हा, मग ती कस काय करतात तुम्ही प्रवृत्त करताय तिला.
ती ती चालली जीव द्यायला.
काय तिला हातपाय बांधून एरी सोडलं होतं काय?
तुम्ही तिला प्रवृत्त करताय ती असं करायला. आणि दाजी, दाजी तुमचा सुद्धा तिला आधार दिसत नाही मला तुमच्या बोलण्यावरून.
ए बाया,
अहो दादा,
हा, लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला दोघा नवरा
ए,
कोणला?
बायकोला.
लाज बीज काढ.
हा
ए बाबा, लाज बीज नको काढू.
आमच्या घरी येऊन
आ!
हा.
ए,
हा
बघा याच्याकडे, आम्हाला दम देतो का?
लाज काढतो,
आम्हाला
अहो!
लाज काढतो.
दम देतो? हा?
या आईचा बोकड्या जा ते बोकड्या.
हा बरोबर आहे ना मग आम्हाला आई
हा, इकडे कुदायला आला काय?
आम्हाला दम देतो का?
कुदायला आला आमच्या?
ऐक ना,
आम्हा
तू घेऊन जाय चोरीचे असेल तर बाकड्याला बाहेर तिकडे.
नाही थांबा एक मिनिट. मी काय म्हणतो, मला आई बाप नाही, हिला आई बाप नाही. तुम्ही हे मग तुम्ही ही बाई काय बोलली होती, ही ह्या शिरपुरी घोडा काय बोलला होता माहितीये का?
नीट बोल जरा बाय, मा बायकोला नीट बोल.
हा शांत बस, बोलू दे मला,
शिरपुऱ्या.
अरे
बोलू दे मला. ही काय बोलली ते माहितीये का तवा?
हा
म्हणे भाऊ काही काळजी नको करू, ही आमची लेकी सारखीच आहे, मला पोर नाही म्हणी, मी हिला पोरीवानी सांभाळील, हिला हिला सगळं करीन म्हणे, हिला शाळा कॉलेज सुद्धा शिकवीन म्हणे.
हा, मग 4 वर्ष का ते
अशी बोली केली होती. तुम्ही शेण खाल्ला, आता शेण शेण खाल्लं तुम्ही, पलटून पडले तुम्ही सापासारखे.
थांबा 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 थांबा. हा, झालं का तो बोलून? लेकी सारखी सांभाळी लेक जर या असं वांजुट झाड वाढलं तर ते काय आम्हाला काय बियाण्याला ठेवायचंय का?
तिच्या हातात आहे ते, ते तिच्या हातात आहे का?
नाही नाही, बियाण्याला ठेवायचंय का म्हणजे?
परमेश्वराकडून नाही येते तिला, ती काय करेल?
हा, मग हे काय आमच्या हातात आहे का?
प्रॉब्लेम आहे तिच्यात, प्रॉब्लेम तिच्यात डॉक्टरला दाखल आहे आम्ही.
कोणामध्ये? हा, मग पहिले चेक करून घ्यायचं ना,
चेक केलं, चेक केलं.
म्हणजे लग्न.
लग्न व्हायच्या आधीच चेक करून घ्यायचं,
आता आम्ही
हा, त्याच विश्वासावर.
प्रॉब्लेम आहे का काय आहे?
म्हणलं तोच आमच्या पोराला चेक नाही केलं तर आम्ही काला तो बहिणीला चेक करू बाबा?
हा? आमचा विश्वास आहे, आमचा विश्वास आहे.
हा, मग विश्वास आहे ना, तर विश्वासाना घेऊन जाय बाबा, विश्वासाना घेऊन जाय.
विश्वास काय आहे की नाही? पैसे भरून द्या आमचे, लग्नात खर्च करेल
काची काची
हा
अरे दादा ऐकून घे.
मग तिला. आणि तिला ना मी कोणी नवरा करून देईल,
अरे दे रे करून.
अरे ऐक ना, ह्यांचं बाळ होणं हा महत्वाचा पॉइंट नाहीये.
दुसरी बायको करायची.
दुसरी बायको करायची त्यांना, मी ह्या घरात नकोच आहे.
आलं लक्षात? तू नको.
तुला माहिती का प्रॉब्लेम कुठे येतोय? ते म्हणतात तुला आई बाप नाही, तू वाया गेलेली पोरगी आहे, फालतू पोरगी आहे. इथून सगळी सुरुवात आहे रे. आणि हा माझा नवरा बाहेर जातो कामाला, कधी माझ्याकडे लक्ष देत नाही, तरी पण मी इथं राहते. आणि आज बघ कसं पलटला तो पण साईडवानी.
हा ना. अहो दाजी, लोक बायकोचे बैल होत्या, तुम्ही गाढव तरी व्हा.
ए गाढवा, नीट बोल,
मग बरोबर आहे ना?
हे बाया, तिना
नीट बोल.
काय नीट बोल,
पार जसं काय आम्हाला सळू का पळू केलं बाई. इन मिन तीन माणसं घरामध्ये त्यांच्याशी व्यवस्थित राहत नाही. हा,
मी काय केलंय हो तुम्हाला?
काय केलं? बोच काढला का तुला?
काय केलं तो तर पार अगं जवाडी का बेवाडी केलं.
ए? बोच काढला
उठली का पळती, उठली का पळती, नुसती येर बारव पाहती. तो मनात तरी काय मग? हा, आम्ही हे सगळं सोडून द्यायचं, हे मका येडच बाहेर राहून द्यायची ना आम्हाला काय बिगर भाड्याच्या खोलीत नेऊन बसविते काय
ते काय तायडे?
ते पाहुण्याला फोन कर, पाहुण्याला फोन कर.
बेसन भाकर खायला?
थांबा दाजी, हो.
ते सोयरी घेणार आहे ना,
हा.
मी का मी का तायडे,
फोन करा.
हिचं तर पहिलं वाटोळ करू दे.
थांबा, दुसरा एक प्रॉब्लेम आहे तिचा, त्याच्यामुळे पळत ती.
हा काय?
काय काय पोट दुखत काय?
तायडे, हे बाय, हे बाय, आपल्याला इथं काय पोलीस भरती द्यायची नाही आपल्याला. तुला सवय होती पहिले पळायची, म्हणून ती पळत असेल.
ए बाया, तुझी बहीण जर पोलीस भरतीसाठी पळती जीव काढू काढू आणि तिच्या मागे तिच्या हार्टचं पेशंट सासरा जीव काढू काढू पळतो, मग त्याला काय या वयात हवालदार करीती का काय?
हा, एवढी तुला पळायची हौस आहे, रेल्वेचे फॉर्म सुटलेले आहेत,
अं?
हे बा,
20,000 रुपये पगार आहे. एक काम कर, रेल्वेच्या पुढे कंदील घेऊन पळ ना.
ए आई, ए ताई, तू खरंच मला सांग, तू जीव द्यायला जात होती का पोलीस भरतीचं पळायला जात होती?
खरं बोल नाही तर या बाय.
अरे तुम्ही सगळे,
हा खरं बोल.
ओ होय, हे बाय, मला बहीण जडली, मला बहीण जडली झाली.
अरे पण हिचा काय बाप पाहिला होता का उन्हात आणायचं, उन्हात आणायचं. हा,
तू माय देखत माय देखत जर लाकड, माय देखत
उचलून ने मग, ने उचलून.
अरे तुम्ही तुम्ही थांबा रे, तुम्ही थांबा.
जर लाकडं उचलती तू, म्हणजे काय झालं?
अरे कुठला विषय कुठं घ्यायला लागले तुम्ही सगळे?
हा बोल.
मी खरंच जीव द्यायला पळाले होते तुमच्या त्रासामुळं.
कामून म्हणजे तुला का काय तव्यावर बसवलं का काय गरम तव्यावर?
काय केलं यांनी?
तुम्हाला करायची नाही यांना दुसरी बायको.
मग तू असं तोंडाने बोल ना, माही ट्रीटमेंट चालू आहे का काय, आम्हाला काय कळत त्याच्यात?
तुला अरे पण तुला पण सांभाळलं असतं मी, दुसरी बायको केली असती तरी.
मी का राहू? माझ्यात काय वाईट आहे? मी तुमच्या दुसऱ्या बायकोला सांभाळू?
तू नको सांभाळू, मी दोघीला सांभाळतो.
म्हणजे तुम्ही हिला घरातले काम सगळे लावा.
हा माप नाही, मापोरात ताकद आहे.
नाही नाही, बाय, घरातले काम हिला लावायचे आणि तू होय ताजी लट.
हा.
कोण?
तू
मग मला काय म्हातारपणा जवानी आणि मला काय रोजाना कामाला पाठवतो काय उपत्यामध्ये? तू आला रे उरी रे उर्ग उरण पंढरपूर करायला इड आला तसा निघ.
जाऊ. या बाय, मी काय म्हणतो, तुम्ही आता सगळे ना कोर्टात भेटा, कोर्टात भेटा, कोर्टात तुम्हाला कोर्टात खेचितो.
हा हा
तायडे, तुला चांगला मोठा श्रीमंत नवरा करून देतो.
हा करून दे बाबा. होय.
मी बोललो होतो या घाणीमध्ये देऊ नको,
हा
अरे
पण तुम्ही मला फसवलं तुम्ही दोघांनी.
हा
तू तू त्याच्यात सगळ्यात जास्त तो हात आहे.
हम्म
मग किती श्रीमंत केला तरी पोरग होणार आहे गेला,
आईसारखी आईसारखी. ए ए
हा ना.
पोरग होणार आहे का?
तू गबस, तो आज दोष, आज तो आता दोष वाटतोय मला.
हा? चला श्रीमंत, तू बस शांत. आम्ही दाखिलय डॉक्टरला, दाखिला हिच्यात प्रॉब्लेम आहे.
सुक्का बोंबील, तो आता दोष वाटतोय मला. बस रे गप काशीनाथ, चल चल तायडे चल, बॅग बेग भर तो चल.
काय बॅग बिग नाही, चल. मी साड्या घातलेल्या सगळ्या, चल.
काय म्हणतो?
साडी नाही काय नाही, तू निघ.
सुक्का बोंबील जाऊ द्या मरू दे म्हणतो, कोर्ट दाखवीन
कोण हा
हा हा
कचेरी दाखवीन.
ते ते बर पैसे द्या, पैसे द्या आमचे.
भेटू भेटू, चल.
भरपाई काय पाहतो बा, 200 पोते मका झाली आखी केलं तरी ती पूर्ण करील वय.
वकरायचं सुपारी काय नाही.
अरे दादा
चालू पड.
ते पेट्रोलला पैसे दे 100 रुपये.
ऐक ना, अरे दादा ऐक, हे ना भिकारी लोक आहेत, ह्यांना काही कवडीची अक्कल नाही. तुला मी सांगते, जाऊन दे ह्यांना, दुसरी बायको करून दे, नाही तर तिसरी बायको करून दे, नाही तर 10 बायको कर बाई तुझ्या पोराला. पण आता आहे ना मला इथं कधीच बोलू नका आणि मला ना तुमच्याकडून आता डिवोर्स पाहिजे.
हा हा घे घे सही.
हिच्या जिट्या धरून हिला आपटू का?
कस काय, कस काय, कस कस हात लाव आणि माझ्या माझ्या
नाही नाही, आपटू का हिला जिट्या धरून? हा हा
एकदा मार मग
माझ्या का तो
काय करशील
एकदा मार.
नवऱ्याला नाही उचलून मोडला ना मी.
का ग?
चल हात
वय तिकडे उचल, टाका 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 याच्या. तुला हेच करायचं होतं का?
अरे
का ग तुला हे करायचं होतं? वय इकडं.
सारखं बाजू, सारखं.
लपवतो का काय वांग्या वांग्या लपवतो. उघड दरवाजा, उघड दरवाजा. या इथं वांग्या, उघड दरवाजा.
थांबा थांबा थांबा, तुम्ही तुम्ही थांबा, तुम्ही थांबा, तुम्ही थांबा.
आणि तू काय उचली, तू काय उचली ती काय?
हं?
हा निघ चल.
बाय ती माय नवऱ्याची खुर्ची बर का, त्याला हार्टचा प्रॉब्लेम आहे, ठेव खाली ती खुर्ची.
मी टाकेल
ही तो डोक्यात टाकली तर ही मोडू दे.
पहिले ती तुम्ही खाली.
हा ठुते.
आणि उचले का बाई इकडून आणि जाय घेऊन चाल.
हा, चाललोच.
बस झालं.
चल दादा.
चाललोच.
हा.
निघ ना, निघ ना.
कोर्टात भेटा कोर्टात.
जाय रे.
ए वांग्या, ए ए नीड फुट्या, कोर्टात भेट कोर्टात.
त्याचं नाव नको घेऊ, त्याचा काला खायला चालला जाय वय.
अय घोबडा,
तूच काय,
घोबडा व्हाय का रे?
हा.
तूच काय.
होय घोबडा,
मधी पाय ना तो बाप पडला का काय दात खीळ बसून.
अटक आला काय?
गेला.
गेले का? तुम्हाला अटक बिटक नाही आला ना?
नाही रे बेला.
तुमची दातखीळ तर नाही ना बसली?
नाही नाही नाही, तुम्ही
चला.
चला बाहेर चला.
बाहेर या. कुठं गेली ती?
गेले गेले, घरी गेले.
गेला गेला गेला.
अरे ते बोकड्याने कुठं सुटलं, मग मी काय केलं, मध्ये घुसलो.
हा जाऊ द्या बसा. बरं झालं भाई.
मला लागला ते काय खाते बकत जनावर आणि पोचतोय ते.
बसा इड बसा.
अटक बिटक नाही आला ना तुम्हाला?
नाही नाही,
मला लय टेन्शन आलत बाई.
तुम्हाला आणलं का
तुम्हाला घाम आला का?
हे खुर्ची लागली मला, खुर्ची.
हा
तुला?
हा.
तुम्हाला घाम आला बाई?
दवाखान्यात जाऊन ये तू. हा,
दम लागला का?
अगं बास आता कवर हवा घालती. बरे बघ, आता तू तो पोराला बायको कर, नाही तर काही कर.
हम्म हम्म.
आता मी काय बाग घेणार नाही आणि मी काय तो वरून हा, त्याच्या बायकोवरून मी काय रट्टे काय रिकामा नाही आता. हा बास रे, तो तोंड हातात नाही, तो तोंड पायी असंच होत.
आता मा काय दोष आहे बाई?
बरं ते बघा ना, पाहुणे कुठं कुठपर्यंत येणार आलेत ते.
अरे तू बी का काय भाव चढला का काय?
पण ते
जरा दम खाय ना.
भाऊ अरे जबाबदार
तुम्हीच म्हणले ते दुसरी पोरगी बघणार आहे.
मग आता एक गेली नाही तर तुला लगेच लागती का?
मग
काही 4-2 दिवस तर मध्ये हिस्सा घे.
म्हणजे म्हणजे तो काय माहित आता
म्हणजे तुमच्यामुळे मी तिला काढून दिलंय.
नाही तो काय माहित आहे, ही आता काढून दिली लगेच दुसरी बोलायची का?
हा,
म्हणजे आमच्या अंगाला कातड ठेवायचं नाही तुला?
म्हणजे तुला रात वाया जाऊन नाही द्यायची बा.
हा यायचा आलाय जावा तुझी का?
मग मी काय तसं जाऊ का?
हा तसा नाही.
मी काय तसं राहू का मग आता? तुमच्यामुळे तिला काढून दिलंय मी.
अरे गण 4 वर्ष होती तो जवळ, तुम्हाला पाळणा नाही हलावता आला ना.
हा
आता एका रात्रीतून काय वर सुटलं वय.
हा कर 4-6 महिने आराम कर, नको डोकं लावू.
हा आला मोठा शहाणा लगे दुसरी कवा येणार आहे म्हणायला.
हा
हं.
तुमच्यामुळेच वाटो झालंय माझं.
हा घरात जाऊन पालथा झोप होय.
कसं काय?
आता तिला तिला जरी आणायला गेलो तर येईन का ती आता?
अरे मग तुला आणायची असन तीच तर मग जाय तिच्यावाल्या भावाला लोणी लाव, आण पुढं घालून.
होय, त्याच्या पाया पडाव, तिच्या पाया पडाव. होय.
हा, ते तिकडेच मला मारून टाकीन. तिचा भाऊ लय शहाणा आहे का त्यो?
अरे तिला रताळू येते दडसरीला वरबेला.
खाल्ला ना तुम्ही मार.
हे नुसता बोकड्यावानी कुदत सुटला. मी त्याला म्हणले मानावर हार्टचे पेशंट आहे, त्याची पुढची नको हे करू म्हणलं राहू दे. काय सांगू, माझ्या डोक्याला एवढं टेन्शन झालंय.
या पोरामुळे आपल्याला रट्टे खायचे काम झाले. हा
म्हणजे तुमच्यामुळे माझी बायको गेली. काय हुसहुस केलं बोला ना इकडं.
तिच्यावर तर नाही, तिच्यावर तू जीव दे निघ. हा आम्ही बरोबर झाला नाही आम्हाला.
कोण मी का?
होय हा जाय, रडू 10 दिवस आम्ही जाय.
मी जीव देऊ का आता? मी जीव देऊ
होय
तूच तूच जर खापला तर तिचा भाऊ आणि ती काला कंप्लीट करील आणि कोणावर करील?
तुम्हाला?
तूच नाही राहिला तर काला आम्हाला बिगर भाड्याच्या खोलीत जावा लागल. जाय तुझी यर बारा उभर वय
म्हणजे
होय निघ.
वय.
मी मरू काय आता?
हा जाय.
हा जाय.
नाही, तुमच्यावरच केस करतो मी आता. मी म्हणतो पोलिसाला का माझ्या बायकोला लय त्रास दिलाय. हा थांबा, तुमच्यावरच केस करतो मी.
आई, मग ती लोकाची होती ती बरी होती. हा तर आपल्यालाच केस करायला चालला.
हा तर आपल्यावर कोण नाही रे, हा आपल्यावर कुदायला लागला.
हा भाऊ तिना भाऊ बोलावला तो बोकड्यावानी कुदला, आता हा कुदत सुटला.
हो आपली जिरत नाही ना, मग जिरून घेतोय आपण असं.
हा बाई. हम्म.
मी काय म्हणतोय, चाल घरामध्ये पाहू.
हा. चला बाय.
मला आतून टाकू दे मला आहे ना, दमसदार होणार.
हम्म. चला चला.